नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलवर. मित्रांनो, आज आपण अशा एका थरारक आणि धक्कादायक घटनेबद्दल बोलणार आहोत, जिथे एका चुकीच्या निर्णयामुळे संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झाले. संपूर्ण घटना जाणून घेण्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया. रात्रीची वेळ होती, घड्याळात 10 वाजून गेले होते. एका गावातील एका घरात अचानक एक अनोळखी व्यक्ती शिरतो. त्या घरात आधीपासूनच एक विवाहित महिला होती, जिने त्याला आत घेतले. दोघे एकत्र बसून हसत गप्पा मारत होते. मात्र अचानक त्या घरात महिलेचा नवरा शिरतो आणि जे काही पाहतो ते पाहून त्याचा संताप अनावर होतो. नवऱ्याने आपल्या पत्नीला प्रश्न विचारायला सुरुवात केली आणि त्यांच्यात जोरदार वाद होऊ लागला. त्याने संतापाच्या भरात पत्नीला मारण्याचा प्रयत्न केला, पण जो पुरुष त्या घरात आला होता त्याने त्याला अडवण्याचा प्रयत्न केला. यावेळी त्या घरात झोपलेला महिलेचा भाऊ जागा झाला आणि त्याने जे काही पाहिले त्याने परिस्थिती आणखीनच चिघळली. काही मिनिटांतच त्या घरात भयंकर प्रकार घडला आणि अखेरीस एका व्यक्तीचा मृत्यू झाला. ही घटना घडली होती सोलापूर जिल्ह्यातील एका छोट्या गावात. या गावात रमेश आणि आशा नावाचे दाम्पत्य राहत होते. रमेश हा एक मेहनती शेतकरी होता आणि आशा ही गृहिणी होती. त्यांना दोन लहान मुले होती आणि ते एक साधं पण आनंदी जीवन जगत होते. मात्र त्यांचे आर्थिक हाल कमी नव्हते. घर चालवण्यासाठी रमेशला गावाबाहेर जाऊन ऊसतोडणीचं काम करावं लागत होतं. यावेळी त्याच्यासोबत आशाचाही भाऊ विनोद होता. त्याचवेळी त्यांची ओळख समीर नावाच्या व्यक्तीशी झाली. समीर दिसायला देखणा आणि पैसेवाला होता. हळूहळू त्याची आणि आशाची ओळख वाढली. आशा आणि समीर यांच्यातील संबंध दिवसेंदिवस गहिरे होत गेले. रमेश आणि विनोद दिवसभर शेतात काम करत असत आणि या संधीचा फायदा घेत आशा आणि समीर अनेकदा भेटू लागले. रात्रीच्या वेळीही समीर चोरून घरात यायचा आणि आशासोबत वेळ घालवायचा. विनोदलाही हे सर्व माहिती होतं, पण त्याला त्याच्याशी काहीच देणं घेणं नव्हतं. काही दिवस हे असंच सुरू राहिलं. मात्र रमेशला संशय येऊ लागला. तो दारूच्या आहारी जाऊ लागला आणि आशावर अधिक कठोरपणे वागू लागला. त्याने अनेकदा तिला समीरबद्दल विचारले, पण ती नेहमीच टाळाटाळ करायची. अखेर रमेशने आपल्या पत्नीवर लक्ष ठेवण्याचा निर्णय घेतला. आठवडाभर रमेश तिला गुपचूप पाहत होता आणि एके रात्री जेव्हा तो नेहमीप्रमाणे झोपला तेव्हा आशाने समीरला घरात बोलावले. मात्र आज रमेश दारूच्या नशेत नव्हता. तो जागा होता आणि संपूर्ण गोष्ट पाहत होता. त्याने अचानक लाईट लावला आणि जे दिसलं ते पाहून तो संतापला. आशा आणि समीर एका कोपऱ्यात बसून होते. रमेशने संतोषावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, पण समीरही आक्रमक झाला आणि रमेशला खाली पाडलं. आशा आणि तिचा भाऊ विनोद यांनीही रमेशला पकडलं. या तिघांनी मिळून रमेशचा जीव घेतला. रात्रीच्या काळोखात त्यांनी रमेशचं प्रेत एका ट्रकमध्ये टाकलं आणि गावापासून लांब असलेल्या एका नदीकिनारी फेकून दिलं. मात्र त्यांनी मोठी चूक केली होती. दुसऱ्या दिवशी गावात चर्चा सुरू झाली. रमेश गायब झाल्याचं सर्वांना समजलं होतं. पोलिसांनी शोधमोहीम सुरू केली आणि काही दिवसांनी नदीकाठावर त्याचा मृतदेह सापडला. तपास सुरू झाला आणि लवकरच पोलिसांच्या हाती ठोस पुरावे लागले. गावातील काही लोकांनी सांगितलं की रमेश आणि आशामध्ये अनेकदा भांडणं होत होती आणि काहींनी समीरला आशाच्या घरी जातानाही पाहिलं होतं.
अखेर पोलिसांनी आशा, समीर आणि विनोद यांना ताब्यात घेतलं. चौकशीदरम्यान त्यांना सत्य कबूल करावं लागलं. आशाने आपल्या नवऱ्याचा खून केला होता आणि यात तिच्या प्रियकरासोबतच तिच्या भावाचाही सहभाग होता. आता हे तिघही कारागृहात आहेत आणि त्यांच्यावर न्यायालयात खटला सुरू आहे. मित्रांनो, एका चुकीच्या निर्णयामुळे संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं. एका महिलेच्या अनैतिक संबंधांमुळे तिने आपला नवरा गमावला, प्रियकर तुरुंगात गेला आणि भावाचंही आयुष्य उद्ध्वस्त झालं. म्हणूनच कोणताही मोठा निर्णय घेताना विचारपूर्वक घ्यावा. तर मित्रांनो, ही घटना तुम्हाला कशी वाटली? तुमच्या प्रतिक्रियांसाठी कमेंट करा आणि अशाच आणखी घटनांसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये.